गैरसमज होऊ नये त्या बाबतीतला खुलासा या ठिकाणी मी करतो. आजच्या ह्या निवडणुकीमध्ये काही उमेदवार म्हणण्यापेक्षा शिवतारे ह्या ठिकाणी असा काही उल्लेख करतायत की गेली 5 वर्ष जे आमदार आहेत त्यांनी काय कामं केली, कशाचा विकास केला आणि अशा परिस्थितीमध्ये जे खोटा प्रचार करतायत तर त्या बाबीचा मी खुलासा या ठिकाणी करतो की ज्या वेळेला 19 सालची निवडणूक झाली त्यावेळेला शेतकरी संघटनेनं संजय सरांना पाठिंबा दिला आणि बहुतेक सर्व शेतकऱ्यांनी त्यांना आपलं मत देऊन बहुमतानं निवडून दिलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष कृतीतून जे शेतकरी आहेत, जे मतदार आहेत त्यांनाच खऱ्या तालुक्याच्या अडचणी माहीत असतात आणि अशा परिस्थितीत ज्या गोष्टींच्या अडचणी आहेत, ज्या गोष्टींचा त्रास होतो ते संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी, एक तालुका अध्यक्ष म्हणून मी शासनाकडे काही पत्रव्यवहार करून काही मागण्या करत असतो आणि आपले जे आमदार होते त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की ह्या ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींचा खुलासा करून त्या तुम्ही मंजूर करून घ्या. आता पहिलं उदाहरण या ठिकाणी सांगतो.
की गुंजवणीचा प्रश्नाच्या बाबतीत फार काही सांगितलं जातं. ते म्हणतात की गुंजवणीचं पाणी मी आणलं, कोण शिवतारे म्हणतात गुंजवणीचं पाणी मी आणलं, अजिबात नाहीये. हे 93 साली योजना झाली आणि 2011-12 पर्यंत त्या योजनेचा फक्त सांडवा शिल्लक राहिला होता. यांनी आमदार होण्यापूर्वी, शिवतारे आमदार होण्यापूर्वी ते धरण पूर्ण झालं होतं, फक्त सांडव्याचं काम राहिलं होतं. आणि त्या परिस्थितीमध्ये प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी 5 कोटीचं अनुदान टाकलं जात होतं, परंतु सांडवा का पूर्ण करून देत नव्हते की ते त्या लोकांचं पुनर्वसन ज्यांच्या जमिनी गेल्या त्या पुनर्वसन म्हणून थांबलं होतं. आणि दरम्यानच्या काळामध्ये शेतकरी संघटनेनं पुरंदर तालुक्यामध्ये आंदोलन केलं, लोकांच्या पुढे प्रश्न टाकले की गुंजवणी हे झालंच पाहिजे. तालुक्यातील शेतकऱ्यांची नागरिकांची मीटिंग 31/3/2013 साली या ठिकाणी पुरंदरमध्ये सासवडमध्ये घेतली गेली आणि त्यामध्ये ठराव केला की गुंजवणीचं पाणी कॅनलने जातंय, ह्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूने जातंय, ते पाणी कॅनलने जर गेलं तर पाणी झिरपतंय, मुरतंय, ते पाणी मुरू नये झिरपू नये म्हणून पाईपलाईनची व्यवस्था करण्यात यावी असं शासनाला पत्र दिलं गेलं. 13 साली जे ठराव केले त्या ठरावामध्ये हा प्रमुख ठराव होता शेतकऱ्यांच्या मीटिंगमध्ये आणि तो ठराव शासनाकडे दिला. तर लक्षात घ्या मी काय म्हणतोय, 14 साली हे आमदार झाले, मग आमदारांनी ते काम करायला पाहिजे होतं का नव्हतं? पण नाहीये, त्यांना सुचलं नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी संघटनेचे काही लोक, मी स्वतः नगरपालिकेचे नगरसेवक करून जलसंपदा खात्याकडे गेलो, त्या ठिकाणी कपोले होते, आपले उपाध्यक्ष मंडळाचे रामराजे नाईक निंबाळकर होते, मी नाव आवर्जून घेतोय लक्षात घ्या, रामराजे निंबाळकर, कपोले, सुर्वे यांच्या बरोबर बैठक झाली आणि त्यांना संपूर्ण योजना समजून सांगितली. बंद पाईपलाईनने पाणी घेतलं तर 17 ते 20% पाणी वाचणार आहे. आता वाचलेलं पाण्याचं काय करायचं लक्षात घ्या. पुरंदर उपसाचं पाणी त्या ठिकाणी सासवडच्या पूर्व भागाला दिलं जातं, उत्तर भागाला दिलं जातं, पश्चिम भागाला पाणी मिळत नाहीये, करा नदीच्या दक्षिण भागाला पाणी मिळत नाहीये. यासाठी ह्या शिवतारे आमदारांनी काय केलं, केला का प्रयत्न? संपूर्ण पुरंदर म्हणे सुजलाम करतो, हे एवढं सुद्धा काम त्यांनी केलेलं नाहीये. आणि ही मी त्या ठिकाणी 14 साली आपले रामराजे निंबाळकर, कपूर आणि सुर्वे यांच्याकडे योजना दिली, स्वतः नकाशा तयार केला, स्केच केलं, डिझाईन केलं आणि त्यांना सांगितलं की गुंजवणीचं पाणी पाईपलाईनने गेलं तर 17 ते 20% पाणी वाचणार आहे, दिवळे बंधाऱ्यामध्ये टाका. जशी पुरंदर उपसा योजना केली, दिवळेमध्ये पाणी टाकायचं, तिथून 2 लिफ्ट करून नारायणपूर पोखरमध्ये पाणी आणायचं. माझ्याजवळ आता 1 मिनिट, त्या ठिकाणी मी सगळं आणलेलं आहे, मी पब्लिकला देतोय. आणि तो नकाशा त्यांच्या पुढे मांडला, त्यांनी चर्चा केली आणि ऑर्डर केली, आदेश केला. त्या आदेशाची नक्कल सुद्धा माझ्याजवळ आहे की दिलीप गिरमे यांनी शेतकरी संघटनेने दिलेलं याचा सर्वे करून अहवाल सादर करा.
बंधूंनो, अहवाल सादर केला गेला, त्यांना मंजूर झालं आणि दिवळे टू नारायणपूर पोखर याचं एस्टिमेट केलेलं पूर्णपणे की जे पाणी नारायणपूरला आणल्यानंतर हा जो करा नदीचा उत्तर भाग आहे, सासवडचा पश्चिम भाग आहे, या भागाला ते पाणी दिलं जाणार आहे, ग्रॅव्हिटीने जाणार आहे, त्याला लाईटची अजिबात गरज पडणार नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये ते एस्टिमेट मला घरी आणून दिलेलं आहे पूर्णपणे दुसरं. परंतु लोकांचा काही गैरसमज करून दिला की पाणी म्हणले खाली जाणारं अडवतायत, वालेकरांनी उठाव केला, म्हणले जुन्या सिस्टीम प्रमाणे आम्हाला पाणी पाहिजे. बंधूंनो, फरक काही केलेला नव्हता. जे वाचलेलं पाणी होतं ते तिसरी योजना करून नारायणपूरला घेतलं होतं. त्यांना पटवून सांगितल्यानंतर ते पटलं की करा नदीचा दक्षिण भाग जो डोंगर कपारीचा राहिला आहे तो जेजुरी पांडेश्वर जरा जवळ अजूनपर्यंत आणि पश्चिम भाग गराडे सोमर्डी वगैरे दिल्यानंतर संजय चंद्रकांत आपले जगताप आमदार झाल्यानंतर त्यांनी पूर्णपणे ती ताकद लावली त्या ठिकाणी आणि ते मंजूर करून घेतले बंधूंनो. मग मला सांगा, राहिलेला उर्वरित भाग शेतकऱ्यांच्या शेतीचा, करा नदीचा दक्षिण भाग, सासवडचा पश्चिम भागाला ते पाणी शरद आपले संजय सरांच्या पुढे मिळणार आहे. एवढंच करून संजय सर थांबले नाहीत, ते विमानतळ होणारे म्हटले, विमानतळाला त्यांनी विरोध केला नाहीये. ज्या ठिकाणी पुरंदर उपसाचं पाणी आलं, 50,000 टन ऊस जात होता, तो 7 लाख टनावर गेला. अशा जमिनीमध्ये विमानतळ करायचं का? पुरंदरमध्येच विमानतळ करायचं. विमानतळ कुठे केलं पाहिजे? पूर्व भागाला जिथे ओसाड जमीन पडली, जिथे काय पिकत नाही, बारामती आणि पुरंदरच्या मध्ये, की जे पुरंदरमध्ये जमिनी पडून आहेत त्या ठिकाणी विमानतळ करा. सरांनी विरोध केलेला नव्हता आणि नाही, पण विमानतळ झाल्यानंतर शेतीचा भाग जर कमी झाला आणि रहिवास वाढला तर पुन्हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि हे पिण्याचं पाणी आणायचं कसं? पुन्हा त्या संजय सरांनी विचार केला की पिण्यासाठी पाणी आता गुंजवणीचं आणलं पाहिजे, पण ते पाणी शेतीसाठी जर दिलं जाण्याचा त्यांचा प्रस्ताव होता, केलं काय पाहिजे? चर्चा झाली आमची, शेतकरी संघटनेचे काही नेते, काही शेतकरी आम्ही सर बसलो आणि त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही आता हे नारायणपूरला पाणी आणलंय, नारायणपूरला पाणी आणलं तर शेतीला मिळणार आहे, मग त्यामध्ये राखीव पाणी का करू नये पिण्यासाठी? मग पुरंदरला पिण्यासाठी राखीव पाण्याचा प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याच ठिकाणी जलसंपदानी सांगितलं ठीक आहे, वस्तुस्थिती बरोबर आहे, रहिवास वाढणार आहे, लोकांना पाण्याची गरज आहे. आणि बंधूंनो तुम्हाला सांगतो, जलसंपदा कार्यालयाने 0.43 TMC, 2.2 मधलं 0.43 TMC Purandar Saswad जेजुरीसाठी पिण्यासाठी राखीव करण्याची ऑर्डर त्यांनी या ठिकाणी पाठवून दिलेली आहे. आज ती माझ्याजवळ आहे.
मग अशा परिस्थितीत संजय सरांनी जर तालुक्याच्या पिण्याचा प्रश्न सोडवला, राहिलेला उर्वरित पुरंदरचा भाग करा नदीच्या दक्षिण बाजूचा आणि सासवडच्या पश्चिम बाजूचा जर त्यांनी सुजलाम सुफलाम करण्यासाठी योजना मंजूर करून घेतलेली आहे, काय चुकीचं केलंय? पुरंदरवासियांच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी एवढे काही योजना जर राबवून करून मंजुरी घेतलेली आहे, त्यांना दोष का दिला जातो? लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला जातो विरोधी उमेदवाराकडून. माझी विनंती आहे की मी या ठिकाणी माझ्याजवळ जे पुरावे आहेत ते पुराव्याबद्दल त्यांनी खुलासा करावा, नाही तर त्यांनी म्हणावं, त्यांनी दाखवून द्यावं की ते पाणी त्यांनी आणलंय म्हणून. मी तरी तुम्हाला या ठिकाणी आता पब्लिकमध्ये वाटायला देतो, ज्या काही थोड्याफार ऑर्डर्स आहेत माझ्याजवळ कॉपी, त्या पब्लिकला देतो मी. आणि अशा परिस्थितीत पुराव्यावरती जर संजय सरांनी 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, की त्याच्यामध्ये नंतर 40 वर्ष तर गेलीच गद्दारांच्यामुळं, पण 2.5 वर्षाच्या आधी आणि आमदार होण्याच्या आधी सतत प्रयत्नशील करून पुरंदरच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी प्रयत्न केलेले आहेत. मग आता मला सांगा, तुम्ही विमानतळाला विरोध म्हणताय ते चुकीचं आहे. गुंजवणीचा पाण्याचा नुसता डंका करतायत. लेखी पुरावे मी 12 साली त्या ठिकाणी शासनाला दिलं. रामराजे नाईक निंबाळकरांचं नाव घेतोय, समक्ष ते उपाध्यक्ष होते, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि संजय सरांनी बैठक घेऊन ते पाणी मंजूर केलं, नारायणपूरला आलं. काय चुकलं त्यांचं? मग अशा परिस्थितीत तालुक्याच्या सुजलाम सुफलामसाठी संजय सरांनी जर प्रयत्न केले असतील, आम्ही मागं का राहायचं? परत काही योजना आहेत, परत काही योजना आहेत त्या करून घ्यायच्यात. पण यांचे गेली 10 वर्ष होऊन गेली 19 सालापूर्वी. अहो 9 साली आमदार झाले, 14 साली आमदार झाले, कुठली योजना त्यांच्या हातून झालेली आहे एवढं मला सांगा. जर झालेली असेल तर त्यांनी पुरावे द्यावेत, नाहीतर मी तरी हे पुरावे न देतो की हे पुरंदरला राहिलेल्या भागाला त्यांनी पाणी आणलं. पुरंदर तालुक्याला पाणी पिण्याचं दुर्भिक्ष असतं, ते सुद्धा राखीव करून घेतलं. या ठिकाणी राष्ट्रीय बाजार केला जातो, ते चुकीचं सांगितलं त्यांनी. अशा बाबतीत भूलथापा दिल्या जातात आणि मग अशा परिस्थितीमध्ये खोटा अपप्रचार करणारा उमेदवाराला तुम्ही निवडून देणार आहात का? अजिबात देऊ नका. शेतकरी संघटनेचा संजय सरांना पूर्ण पाठिंबा मी या ठिकाणी जाहीर करतो. अनेक विषय केलेल्या, परंतु आज वेळेचं बंधन आहे. 22 फार काही वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळे मी थोड्याच वेळात हे 2 शब्द 2 विषय घेऊन बोलतोय. अनेक विषय आहे, अनेक विषयाचे लेखी पत्रव्यवहार, लेखी ऑर्डर सगळ्या आहेत, लोकांना देण्याची व्यवस्था करतो. मी पुन्हा एकदा विनंती करतो की अशा परिस्थितीत खोटची मन वळवण्याचा प्रयत्न विरोधी आमदार जर करतायत मग त्याला अजिबात बळी पडू नका. आणि जो कार्यशील क्रियाशील उमेदवार आहे, ज्यांचे पुरावे आता माझ्याजवळ हस्तक्षेपात माझे लिखी आहेत, हे तुम्हाला मला देण्याची व्यवस्था कालावधीमध्ये होईल, आत्ता होईल. तर ते लक्षात घेऊन पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या तालुक्याचं पुढच्या 5 वर्षाचं प्रतिनिधित्व करण्याचं काम केवळ आमदार म्हणून नाहीये, तर आपला प्रतिनिधी म्हणून करायचं काम त्यांना देण्यासाठी त्यांचं बॅलेट पेपरवर 4 नंबरवर संजय चंदूकाका जगताप यांच्या पुढे पंजाची खूण आहे, पंजाचं बटन दाबून त्यांना आपण बहुमोल मताने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आबा. या ठिकाणी शेतकऱ्याचा असणारा ज्वलंत प्रश्न याला आपण अति अभ्यासू पद्धतीने वाचा फोडलेली आहे. गुंजवणी हा जरी आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न असेल तरी 2018मध्ये द्वितीय सुप्रमा देण्यात आल्यानंतर त्यामध्ये EPC मान्यता कुणाच्या काळामध्ये देण्यात आली, पाईपलाईन कुणी बदलली, पारंपरिक खुल्या कालव्याच्या ऐवजी बंदिस्त पाईपलाईन करण्यात आली, याचं सगळ्यांना आता उघड झालेलं आहे. आणि म्हणून गुंजवणीच्या नावाने आपली कोणीही दिशाभूल करू शकत नाही आहे. इतका महत्त्वाचा प्रकल्प आपल्या जनसामान्यांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी तो योग्य मार्गाने पोहोचला पाहिजे. कंपनीच्या हिताचा विचार.